Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एमआयडीसी बोल्हेगाव नागापूर या भागातील अवैध धंदे तातडीने बंद करा. रिपाई महिला आघाडीचे पोलीस अधीक्षकांच्या दारात उपोषण. कलेक्शन करणाऱ्या त्या दादावर कारवाई करा. एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मटका, पत्ते, जुगार, हातभट्टी दारू विक्री, बिंगो, सोरट, गांजा सर्रासपणे विक्री सुरू आहे. या अवैध धंद्यांमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. महिलांना अनेक त्रासांना सामोरे जावे लागत आहेत. या संपूर्ण अवैध धंद्यांकडून एक दादा कलेक्शन करतो. या दादाची सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ गवई गटाच्या वतीने महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्ष ज्योती पवार यांनी केली आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर त्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के, दानिश शेख तसेच महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
M I D C बोल्हेगाव नागापूर या ठिकाणचे अवैध धंदे बंद व्हावेत म्हणून आज आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत हे जोपर्यंत धंद्यावर ठोक कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
एमआयडीसी बोल्हेगाव नागापूर या भागामध्ये अनेक वर्षापासून अनेक प्रकारचे अवैध धंदे खुलेआम चालू आहे. त्यासाठीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने सातत्याने निवेदन दिले, उपोषण केले, तरी कोणतेही त्यावर ठोस कारवाई झालीच नाही. ठोस कारवाई का होत नाही? संबंधित अवैध धंदे करणारे सरळ सांगतात का आमचं कलेक्शन चालू आहे, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. नेमकं कलेक्शन हा प्रकार काय? जोपर्यंत वरील भागातले सगळे धंदे अवैध धंदे बंद होत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने आज चालू असलेलं उपोषण हे बंद होणार नाही. पोलीस महानिरीक्षक साहेब यांचं पथक गेल्या हप्त्यापासून नगरमध्ये आहे. त्यांना देखील आज सांगतो, हे अवैध धंद्याची माहिती यांना नाही का? जर असेल ते सुद्धा यावर कारवाई का करत नाही? जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.